अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या आयुष्यामध्ये पूर्वीसारखं काही राहिलेलं नाही. कारण आत्ता सध्या पूर्वी बघा एकमेकाला एकमेकाचं कौतुक असायचं, कोणती वस्तू आणली किंवा काय घेतलं किंवा काय आपल्या घरामध्ये आलं तर कौतुक असायचं. पण आत्ता तशी स्थिती नाही. आत्ता कसं होतं, कुणाचं कुणाला चांगलं झालेलं बरं वाटत नाही आणि त्यासाठी लोकांचा तळतळाट लागणं, नजर लागणं, हाय लागणं, तुमच्याबद्दल त्यांच्या मनात वाईट विचार येणं, ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. आता बघा, आपण काय करतो, भावनेच्या आहारी जाऊन आपल्या नवरा बायकोचं नातं चांगलं खूप आहे, आमचा नवरा मला असा करतो, माझा नवरा मला ही वस्तू आणला, माझा नवरा मला ते केला, किंवा माझ्या मुलग्यानं माझ्यासाठी हे आणलं, माझ्या मुलगीनं माझ्यासाठी आणलं. म्हणजे आईचं मुलीचं नातं असेल, मुलग्याचं बापाचं नातं असेल किंवा आईचं नातं असेल, नवरा बायकोंचं नातं असेल, ते तुम्ही तुमच्या पुरतं मर्यादित ठेवा. तुमचं हे नातं जेवढं चांगलं आहे, जेवढं तुम्ही चांगलं ठेवाल ते तुमच्यापुरतं ठेवा. जर तुम्ही लोकांना सांगितला तर त्याची नजर लागत असते, म्हणजे त्यांच्या मनात विचार येत असतो. एक एक्झाम्पल सांगते मी. समजा माझं आणि माझ्या नवऱ्याचं खूप चांगलं आहे आणि एखादी व्यक्ती माझ्याकडे येते, त्यावेळेला मी ही गोष्ट सांगते, त्यावेळेला त्या व्यक्तीच्या दोघांच्या नात्यामध्ये जर दुरावा असेल, काही वाईट मनामध्ये दोघांच्या वाद असतील किंवा दोघांचं पटत नसेल, तर त्यावेळेला त्यांची नजर आपल्याला लागत असते. म्हणून आपले हे जे नाते आहेत ही आपण गुप्त ठेवायची. त्यानंतर बघा, आपण सेवा करतो, महाराजांची असेल, स्वामींची, दत्त महाराजांची असेल, कुलदैवत कुलदेवीची असेल, मंत्र तंत्र हवन कुंकुमार्जन जे काय असेल ते तुम्ही सुद्धा कुणाला मी हे करतोय ते करतोय सांगायचं नाही, कारण त्यातून सुद्धा त्यांच्या मनामध्ये येतं, अरे ह्यांनी हे मंत्र करतात, ह्यांनी ही सेवा करतात, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये पैसा आहे, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये ती सुद्धा नजर लागते. त्यानंतर बघा, तुम्ही कोणत्या तरी गोष्टी वस्तू आणत असता, गाडी, सोनं किंवा अजून काय घेणार असाल तर ते सुद्धा तुम्ही गुपित ठेवायचं. कसं असतं, ज्यावेळेला तुम्ही वस्तू घेत असता त्यावेळेला तुम्ही कष्ट मेहनत करून घेत असता, पण समोरची व्यक्ती किंवा शेजारची व्यक्ती किंवा तुमचे कोणी असतील संबंधित नातेवाईक कोणी, तर त्यांची नजर असते, अरे बापरे, ह्यांच्याकडे एवढं कसं काय आलं, ह्यांच्याकडे एवढं कसं काय केलं ह्यांनी, ह्यांच्याकडे कसं काय गाडी आली, ह्यांच्याकडे कसं काय बंगला आला, ह्यांनी कसं काय शेत घेतलं, ह्यांनी कसं काय घर घेतलं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये विचार येऊन त्याचीसुद्धा तुम्हाला नकारात्मकता त्यांची उतरत असते. म्हणजे आपण ज्या गोष्टी करत असतो, मुलांचे शिक्षण असू दे, नोकरी असू दे किंवा पगार असू दे किंवा ज्या काय त्या तुम्ही गुप्त ठेवायच्या असतात. जेवढ्या तुम्ही गुप्त ठेवाल तेवढं तुम्हाला दुप्पट मिळत असतं, कारण त्याची नजर कुणाची लागत नसते. आणि जर तुम्ही जेवढं पब्लिसिटी कराल तेवढी नजर लागून तुमच्या त्या ज्या काय गोष्टी आहेत त्यामध्ये कमी होत असते. आणि म्हणून ह्या वस्तूमध्ये वाढ व्हावी किंवा नजर लागलेली असेल तर ती कशी काढायची ह्याचे 3 उपाय मी सांगणार आहे. हे उपाय करा, अतिशय महत्त्वाचा उपाय आहे, अगदी लाल किताबमधला उपाय आहे, त्यामुळे नक्की करा. बघा तुम्ही काय करायचं, जायफळ, जायफळ माहिती आहे तुम्हाला, मसाल्याच्या पदार्थातला सुपारीसारखा एक वस्तू असते जायफळ, ते घ्यायचं, ते तुम्ही हातामध्ये धरायचं, 7 वेळा असं फिरवायचं, 1 2 3 4 5 असं गोल 7 वेळा फिरवायचं आणि म्हणायचं की आमच्या घरामध्ये जी कुणाची नजर आमच्यामध्ये किंवा घरामध्ये वाईट नजर, वाईट दोष किंवा वाईट काय असेल जे असेल ते ह्यातून निघून जाऊ दे म्हणायचं आणि ते किचन गॅसवरती जाळायचं आणि ते जळलेलं जे आहे ते तुम्ही बाहेर फेकून द्यायचं. हा पहिला उपाय, अतिशय प्रभावी उपाय. तुम्ही म्हणाल जायफळ न निघतं का? बघा, तमालपत्र, वेलची, लवंग, काळी मिरी, दालचीन आणि जायफळ अतिशय महत्त्वाचे पदार्थ मसाल्यामध्ये जसे आहेत तसेच उपायामध्ये, कारण महालक्ष्मीला वेलची, लवंग, मिरी आवडते, तसंच हे जायफळसुद्धा तुमचं हे नजर काढण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरं तुरटी, जी तुरटी असते ती मोठा खडा असा घ्यायचा, तुम्ही हातामध्ये धरायचा आणि संपूर्ण घरामध्ये kitchen, hall, bedroom, toilet, bathroom, balcony, अंगण सगळीकडे तुमच्या मोकळ्या जागेत सगळीकडे फिरवायचा. आणि हे फिरवत असताना तुम्ही म्हणायचं, आमचं जे चांगलं चाललेलं आहे, आमच्या घरामध्ये सगळं व्यवस्थित आहे, हे लोकांना बघवत नाही, त्यांची नजर आमच्या घराला आम्हाला जी लागलेली आहे ती निघून जाऊ दे, तुझ्यामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची ताकद आहे म्हणायचं. आणि सगळ्या घरातून फिरवून ते डस्टबिनमध्ये जोरात फेकायचं. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला राग आल्यानंतर कसं फेकून देतो तसं ते जोरात फेकायचं डस्टबिनमध्ये, ज्या डस्टबिनला झाकण आहे. समजा तुमच्या डस्टबिनला झाकण नाही तर तुम्ही काय करायचं, हे सगळं तुरटी फिरवायची आणि बाहेर जिथे कुणाचा पाय पडणार नाही अशा एखाद्या बाहेर कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं. हे झाले 2 उपाय. तिसरा उपाय बघा, कालभैरवाचं जे चित्र मिळतं बघा, त्याला खाली लिंबू असतो, मग कालभैरव, स्त्रीयंत्र, मग लक्ष्मी यंत्र असं एक लटकन असतं, ते तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर बांधायचं. त्यामुळं येणाऱ्या व्यक्तीची नजर त्यावरती पडेल आणि त्या तिथेच त्यांची नजर त्यामध्ये पडल्यामुळं त्यांच्या मनामध्ये जर नकारात्मकता, तुमच्याबद्दल वाईट विचार, तुमच्याबद्दल त्यांच्या मनात जे काय वाईट आहे ते तिथंच थांबेल. आता बऱ्याच लोकांना हे आवडत नाही बांधायला, कारण ते फार मोठं आहे, ते कसं आम्ही बांधायचं असं लाज वाटेल किंवा त्यांना कमीपणा वाटेल. त्यासाठी मी सांगते, तुरटी आणि पिवळी मोहरी घ्यायची आणि ती काळ्या किंवा लाल पोरचुंडीमध्ये बांधायची आणि तुमच्या घराच्या बाहेर, तुम्ही दरवाजाच्या बाहेर कुठेही बांधा, जेणेकरून त्यावरती कुणाची पण नजर पडली पाहिजे येणाऱ्याची, आणि ती नजर त्यांनी खेचून घेतली जातील. त्यांची वाईट नजर, वाईट त्यांच्या मनामध्ये काय तुमच्याबद्दल असेल वाईट, ते सगळं त्यावरती खेचून घेतलं जाईल. कारण त्यामध्ये सुद्धा पिवळी मोहरी आणि तुरटी आणि काळं किंवा लाल कापड असतं. त्यामुळं आता हे तुम्ही 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी प्रत्येक वेळी ही पोटली बदलायची आहे. 2 महिन्यांनी काढून टाकायचं <coughs> आणि परत तुरटी आणि मोहरी तिथे बांधायची. अशा पद्धतीने हे 3 उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला किंवा तुमच्या घराला जी वाईट कुणाची नजर, वाईट दोष, कुणाचं मनामध्ये तुमच्याबद्दल वाईट जे काय असेल, तुमच्या मुलांच्या शिक्षणाबद्दल किंवा तुमच्या प्रगतीबद्दल अडथळे आणण्यासाठी जर काय करत असतील तर ते होणार नाही. नक्की हा उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्याने प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आणि मी नेहमी सगळ्यांना सांगते, तुम्हाला एखादी गोष्ट नाही पटली तर त्या व्यक्तीला तुम्ही समोर सांगा, पण कुणाचंही वाईट चिंतू नका किंवा कुणाचं वाईट करू नका. आज तात्पुरतं तुम्हाला वाटत असतं की मी ह्याचं वाईट करते, पण त्याच्या दुप्पट तुमचं वाईट होत असतं. त्यामुळं कधीही कुणाचं वाईट चिंतू नका, वाईट करायला जाऊ नका. जेवढं तुमच्या हातून चांगलं कार्य करता येईल तेवढं करा, तुमची नक्की प्रगती होईल. स्वामी समर्थ महाराजांचा नक्की आशीर्वाद मिळेल. आणि व्हिडिओ कोणाचेही असू द्यात, यूट्यूबला ज्यांचे ज्यांचे व्हिडिओ तुम्ही बघता त्यांना प्लीज सबस्क्रायबर करत जा. माझ्याही व्हिडिओला सबस्क्रायबर करत जा, कारण व्हिडिओ बनवणारा हा खूप मेहनत घेऊन व्हिडिओ बनवत असतो. असाच कुठलाही व्हिडिओ बनवला जात नाही, त्यामुळे नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करत जा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळं व्हिडिओ बनवतो त्याला सपोर्ट मिळतो. नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.